जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम.
सध्या संपूर्ण भारतातील वातावरण हे राममय झालंय. या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षी होत आहोत. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र निर्माण कार्यासाठी आपल्याला खारीचा वाटा उचलण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे नाशिकमधील एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल बाफना बाजार यांनी. होय, उत्कृष्टता, पारदर्शकता आणि योग्यता या त्रिसूत्रीमुळे बाफना बाजारने लोकांची विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळेच आपल्या सन्माननीय ग्राहकांना राम जन्मभूमीसाठी देणगी देता यावी यासाठी विशेष स्कीम बाफना बाजारने सुरू केली आहे. या स्कीम अंतर्गत तुम्ही खरेदी केलेल्या मालावरती तुम्हाला संपूर्ण डिस्काउंट तर मिळणारच आहे, त्याचबरोबर बिलाच्या रकमेवर मॉलच्या नफ्यातून दोन टक्के अतिरिक्त रक्कम ग्राहकांच्या नावाने त्यांच्याच मोबाईलवरून क्यू आर कोड स्कॅन करून देणगी म्हणून जमा होणार आहे. ही सुवर्णसंधी वीस जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत उपलब्ध असणार आहे, कारण यामध्ये ग्राहकांचा तर कोणताच तोटा नाहीये, मात्र त्यांना या मंगल कार्यात सहभागी होण्याची सुवर्णसंधी बाफना बाजारने उपलब्ध करून दिली आहे. शेकडो नागरिकांनी या संधीचा फायदा घेत डोनेशनमध्ये खारीचा वाटा उचलत मोठं पुण्य कमवलंय अशी भावना व्यक्त केली आहे.
बाफना शेठनी ही योजना नाशिकच्या ग्राहकांसाठी आणलेली आहे, तर त्यांच्या या योगदानातून ते पण पुण्य कमवतील आणि आपणही पुण्य कमवू. आपलं काहीतरी छोटंसं योगदान, जसं खारीचा वाटा आहे तसं आपला खारीचा वाटा प्रभू रामाच्या चरणीशी अर्पण हो, हीच प्रभू चरणी श्री रामांची प्रार्थना.
अ, मंदिरासाठी जी देणगी देण्याची जी योजना आली की ज्या याच्या बिलाच्या दोन टक्के रक्कम जी ग्राहकांचं जे बिल होणार आहे त्यातून मंदिराला ती दान म्हणून जाणार आहे आणि ती विशेष म्हणजे ग्राहकाच्या अ, अकाउंटवरून जाणार आहे. त्यामुळे अ, जाणते न जाणतेपणे प्रत्येक माणसाकडून हा मंदिराच्या अ, उभारणीसाठी हा जो अ, हातभार लागणार आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाला ते अ, आपण मंदिरासाठी काहीतरी केलं अ, किंवा काहीतरी हातभार लावला हे एक समाधान मिळणार आहे.
अयोध्येत होत असलेले हे राम मंदिर हे समस्त भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. अ, म्हणजे या ठिकाणी असं झालं, अ, खरेदी करा आणि पुण्यही कमवा, ही जी संधी बाफना बाजारने आम्हा समस्त ग्राहकांसाठी दिलेली आहे त्याबद्दल बाफना बाजारचे धन्यवाद आणि सर्वच ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा.
यावर्षी पण त्यांनी आता राम मंदिरासाठी आम्हाला त्यांच्या नफ्यामधून आम्हाला डिस्काउंट देऊन ते अ, राम मंदिरासाठी आमच्याकडून योगदान त्यांच्याकडे जात आहे आणि आम्हाला ते पुण्य करण्याचं त्यांच्याकडून एक संधी मिळते मला पुण्य करण्याची.
आणि आमचा खारीचा वाटा अयोध्या राम मंदिरासाठी जातोय, ह्याच्यामध्ये खूपच आनंद होतोय मला.
बाफना बाजार एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल हे पंचवटी परिसरातील एक नावाजलेलं आणि विश्वासार्हता जपलेलं नाव. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या माध्यमातून गुणवत्तापूर्वक आणि दर्जेदार प्रॉडक्ट्स येथे होलसेल आणि रिटेल रेटमध्ये उपलब्ध आहेत. ड्रायफ्रूट, किचनवेअर, मसाले, डाळी तसेच अप्रतिम अशा ब्रँडेड वस्तूंवर सत्तर टक्केपर्यंत डिस्काउंट, ऑफर्स, स्कीम आणि नवनवीन अनोख्या योजना बाफना बाजार नेहमीच ग्राहकांसाठी आणत असते. वीस हजारपेक्षा जास्त उत्पादने, स्वतंत्र पार्किंग असलेलं हे भव्य दालनामध्ये खरेदी करणं हा नाशिककरांसाठी आनंददायी अनुभव आहे. ग्राहकांसाठी आकर्षक बोनस पॉइंट्स, हमखास बक्षीस, त्याचबरोबर डेली लकी ड्रॉ अशा फायदेकारक स्कीम्स येथे नेहमीच राबवल्या जातात. याचाच एक भाग म्हणून स्वतःच्या नफ्यातील काही हिस्सा ग्राहकांच्या नावानं डोनेट करता यावा म्हणून ही स्पेशल स्कीम राबवली जाते. याबाबत संचालक संजय बाफना यांनी अधिक माहिती दिली.
श्री रा प्रभू रामचंद्र जन्मभूमीसाठी आपल्या नाशिकमधून काहीतरी योगदान व्हावा या हिशोबाने एक मी अनोखी थोडीशी स्कीम चालू केली आहे की कस्टमरनी जी खरेदी केलेली आहे त्या खरेदीच्या याच्यातून जे माझा नफा आहे त्या नफ्यातून मी दोन टक्के ही रक्कम मी वजा करून कस्टमरकडून घेणार आणि उरलेली रक्कम ही कस्टमरने स्वतःच्या मोबाईलवरून राम जन्मभूमीच्या क्यू आर कोडवर त्यांनी ती पासआउट करायची. आज सकाळपासून मी जी स्कीम चालू केली, योजना चालू केली आहे, त्याला प्रतिसाद बी चांगला आहे आणि कस्टमर बी खुश आहे. त्यांचा एक रुपया बी लॉस न होता ही स्कीम चालू आहे. ही एक सुवर्ण संधी रामभक्तांना उपलब्ध करून दिली आहे.
स्क्रीनवर दिसत असलेल्या फोन नंबरवर संपर्क करून ग्राहकांनी जरूर या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बाफना बाजारचे संचालक हितेश बाफना आणि संजय बाफना यांनी केले. तेव्हा नाशिककरांनो, वाट कसली बघताय? जरूर या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र उभारण्याच्या कार्यासाठी खारीचा वाटा उचला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.